गार्गी, घोडा घोडा. पप्पा, चला घोडा बना.
घोडा बनना, अस्वल बनना, हत्ती बनण्याच्या नादामध्ये ना पाठीचा पुरा बुकना वाजलाय माझा.
ओ, माझ्या लेकरामुळे नाही हं. चिंगूट माणूस कुठला. पहिले ती गादी बदला. दगडावानी गादीवर झोपल्यामुळे मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी सुरू आहे. थांबा, आता मीच माझं ना फ्लो मॅट्रेसेस ऑर्डर करते, ते पण 0% इंटरेस्ट ईएमआय वर. फ्लोचं अँटी ग्रॅव्हिटी मॅट्रेसेसचं अनबॉक्सिंग म्हणजे जणू जादूची पेटी उघडली. एवढा छोटा बॉक्स आणि गादी अशी फुगते. हे आहे गादीचं शक्तिमान रूप. सोबतच फ्लोची ही उशी, हा फ्लो सुपर सॉफ्ट बेडशीट आणि हे प्रोटेक्टर सुद्धा. हे नॅचरल लॅटेक्सपासून बनवलेलं आहे. यामध्ये स्ट्रेस रिलीफ टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन पण इम्प्रूव्ह होतं. किती पण उड्या मारल्या तरी बघा, पाणी हललं सुद्धा नाहीये. हे मोशन आयसोलेशनमुळे, त्यामुळे एकदम शांत झोप लागेल. हे बघा, हे प्रोटेक्टर 100% वॉटरप्रूफ आहे. इझी, कन्व्हिनियंट आणि अजिबात टाइम कन्झ्युमिंग नाही. सोबतच ही उशी, ही पण ॲडजस्टेबल आहे. मायक्रोफायबर काढून बॅगमध्ये ठेवू शकता. मानेसाठी एकदम आरामदायक आणि सहजपणे उशीचं कव्हर खराब झालं तर धुवू पण शकता. ही बेडशीट एवढी सुंदर आहे की स्वप्न पण HDमध्ये दिसतील. 100% कॉटन आणि 300 थ्रेड काउंट, ज्यामुळे सॉफ्ट आणि स्मूथ फील मिळतो. मशीन वॉश करता येतो आणि धुतल्यावर रंग फिकट नाही होणार. तुम्हाला पण जर सुखाची झोप हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. लिंक माझ्या बायोमध्ये दिली आहे. Go with the flow.